मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की खरोखरच गाई म्हशीचे दूध हे दाढमध्ये असते का? आता बरेच जण म्हणतात ना, अरे तू कितीची म्हशी मोठी आणि मात्र दाढत दूध असते, तू तिला जेवढं खायला टाकशील तेवढं दूध देते. ते त्याच्या कोण्या हिशोबाने बरोबर आहे. मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, जर तुम्ही 3-3 लिटर दूध देणारी म्हैस घेऊन आली आणि तिला बिलकुल चारा पाण्यात कमी पडली तर ते तुमच्या इथे दूध तिचं 3चं 1.5वर येईल, 2वर येईल. मात्र तुम्ही जर तिला भरपूर चारा जर खाऊ घातला तर 3चं ती जास्तीत जास्त 3.5 देईल मित्रांनो, ना ते 5 ना 6 देते. जसं की हरियाणाचा म्हशी 7 ते 8 लिटर एका टायमाला दूध देतात मित्रांनो. तर आपल्याला काय करायचं आहे, म्हैस घेता वेळेसच खानदानी निवडायची आहे, जातीवंत, आणि घेता वेळेस म्हैस ही जास्त दूध देणारी घ्यायची आहे. दाढत दूध असते हे अगदी बरोबर आहे, मात्र जर तुम्ही बाजारातून 3-3 लिटर दूध देणारी म्हैस आणली आणि तिला जर निव्वळ तुम्ही ढेप जरी खाऊ घातली 24 घंटे, सकाळी ढेप संध्याकाळी ढेप, तरी तिचं दूध जास्तीत जास्त वाढणार नाही मित्रांनो. जास्तीत जास्त किती वाढणार आहे? अर्धा लिटर. हरियाणाच्या म्हशीसारखं 6, 7, 8 लिटर एका टायमाला दूध देणार नाहीत मित्रांनो. म्हणून आपल्याला घेता वेळेस म्हैस ही जातीवंत निवडायची आहे, खानदानी निवडायची आहे. ओके, सबस्क्राईब करा वाटलं तर करा, कोणतीही जोर जबरदस्ती नाही बरं.